बोलून गेले तर आता काय होणार, आलं काय गेलं. आता त्यांच्या कुटुंबाचा विषय आपण काय बोलू नाही, बाहेरचं
पण आता ते न्याय मागतायत की त्यांनी मध्येच हे केलं, जे वक्तव्य केलं काल, तर त्यांचं एक नामदेव शास्त्रींचं असं वक्तव्य होतं की हत्या ज्यांनी केली ते त्या मानसिकतेपर्यंत का पोहोचले, म्हणजे एक प्रकारे ते समर्थनच होतं.
एक प्रकारचं नाही, काहीच म्हणजे दुर्दैव शेती मानसिकता म्हणजे काय, म्हणजे त्यांची अशी मानसिकता आहे असं म्हणायचं असेल त्यांना बाबाजींना की त्यांची मानसिकता खंडणी मागायची होती, खून करायची होती, बलात्कार छेडछाड करायची होती, दरोडे टाकायची होती. त्यांना का करू दिलं नाही तुम्ही, त्यांना खून का करू दिला नाही तुम्ही, खंडणी का मागू दिली नाही, डाकेट का टाकू दिले नाही, म्हणून त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी संतोष भैयाचा खून केला. झालंय, आनंद वाटला असं नाही, आनंद वाटला असं नाही. तर त्याविषयी काय बोलायचं, कसले विषयी जर बोलू नये माणसाला झालं. पण एक नवीन अंक जातीवादाचा या राज्यांना नव्यानं बदललं. आमच्यासारख्या सामान्य गोरगरिबांच्या लेकरांचं काम करणाऱ्या आमच्यासारख्या गरीब पोरांवरती जातीवादाचे आरोप केले जाते. पण ज्याच्याकडं मानाचा तुरा आहे, मानाचं पद आहे, तिथेही जातीवाद होऊ शकतो किंवा नवीन अंक या राज्यानं देशानं पहिल्यांदा बघितलं.
Mahant namdevshastri असं म्हणतात की नारायणगडावर जे मेळावे होतात किंवा तिथे जे राजकीय भाषा बोलली जाते त्याचं राजकारण होत नाही, मीडिया त्याचं राजकारण बघत नाही, पण मी एक शब्द बोललो त्याचं एवढं राजकारण का?
आपण आपलं बघावं, मला कोण राजकीय बोललं कोण नाही बोललं लोकांकडे डुकू नये, आपण आपलं बघावं काय. आम्ही सन्माननीय येत आपण, म्हणून आम्ही आणखीन आदरानेच बोलतो तुम्हाला प्रत्येक वेळेस, बाबाजीच म्हणतो परत. त्याच्यामुळे आपण आपलं बघावं, दुसऱ्याकडं काही गरज नाही, विनाकारण काही नसून डुकून बघायचं काही गरज नाही. ज्यावेळेस आपण आदर करतो महंतांचा, धौम्यगडाच्या, भगवानगडाच्या आपण जो आदर करतो तो आमच्या मनात कायम राहावा त्यांच्याबद्दल. त्याच्यामुळे उगाच डोसू नाही इकडची तिकडे स्वतःच चूक दाखवायसाठी. झालंय झालंय तुमच्याकडून, मान्य करा, झालंय झालंय बोललाय तुम्ही की खून करणाऱ्याचं समर्थन झालेलं आहे. एक प्रकारची एक समूह एका बाजूनं वेगळ्या मार्गाने नेण्याची भाषा सुद्धा झाली, मग कंपन्या नाम कर कर. त्याच्यामुळे मला त्यांच्यावरती आणखी पुन्हा ते सांगतो, मला नाही महंतांविषयी, धौम्यगडाच्या भगवानगडाच्या महंतांविषयी मला नाही बोलायचं, परंतु dhananjay munde घडून आणतो हे खरं आहे. त्यामुळे त्यांना दोष देण्यात माझ्या मी सगळं dhananjay munde करतो. पण जरी किती भक्कम बाजू असली तरी दुसरी बाजू सुद्धा पक्की आहे हे बी ध्यानात ठेवायचं.
मग सोशल मीडियावरती त्यांना बऱ्याच ठिकाणी ट्रोल केल्या जात आहे आता.
चालतंय, तसंच असतं.
आपण काय चुकीचं बाबा, संप्रदाय संप्रदाय पण इतके उंचीची नाही की संप्रदायाला नाव ठेवायचं. पण याचा अर्थ असा पण नाही की संप्रदायानं जातीय सलोखा बिघडतो, शांतता भंग होतो. या बाबतीत जायला नाही पाहिजे. शांतता कसं राहील याचं झालं पाहिजे. पण एक झालं हो, त्या धनंजय मुंडेच्या टोळीमुळं चौथा अंक बघायला मिळाला जातीवादाचा. ही चौथा अंक, कारण आरोपीच्या बाजूला कधी मोर्चे झालेले नाही, त्यांनी काढायला लावलं, खंडाण्या गोळा करायला लावणं, सत्तेसाठी अमकं तमकं खुनं करणं, छेडछाडी करणं, ही जातीवादाचं जे अंक आहे ही भयंकर आहे, आरोपीच्या बाजूने उभा राहिली. आता हे चौथा अंक तर नवीन त्याच्यामुळं बघायला मिळाला या राज्याला जातीवादाचा नवीन अंक, जिथं सगळ्या जाती धर्म मानतायत तिथून सुद्धा फुसकारे बाहेर पडायला लागले जातीवादाचे. ते नवीन अंक बदले
शास्त्रींच्या रूपाने.
देव जाणे,
आता
महाराष्ट्र बघतोय बा, अहो घ्यायची काय गरज आहे, सगळ्याला माहिती आहे काय.
पुन्हा एकदा मुंबईला जाणार आहे.
पण बाबाजींचा दोष मी पहिल्यापासून म्हणतो ना, हे घडून आणतो टोळी, टोळी टोळी घडून आणतो, 100% ते घडून आणतो.
तसं संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याचे फोटो सगळीकडे व्हायरल झाले की किती निर्घृण हत्या झाली. आणि दुसरीकडे namdevshastri म्हणतात की तुम्ही धनंजय मुंडेचं सलाईन पहा, कसं रक्त निघलं होतं.
माया माया उकळून येते. कसं असतं शेवटी एका बाजूची माया अध्यात्मातल्या महंताला आली पाहिजे, एका बाजूची, दुसऱ्या बाजूची नाही. समीकरण चांगलं आहे. ही परंपरा रूढ धनंजय मुंडेची थोडी चांगली पाहिजे. रक्तपट्टी दिसली सलाईनची म्हणजे आभाळ कोसळला, मरावंसं वाटतं, असे काही वाक्य आलेले चॅनलवर. सलाईन आणि रक्त गळालेलं बघितल्याच्या नंतर असं वाटतं की आज मरून जावं, असेही स्टेटमेंट आले. पण माझ्या धनंजय देशमुख तोही एक भक्तच, तोही एक शिष्यच. मस्साजोग गाव सुद्धा त्यांचं मात्र अंगात साकाळलेलं रक्त मात्र 2-2.5 महिने कोणाला दिसलं. चांगला अंक आहे, चांगला अंक आहे, महाराष्ट्राचा चांगला अंक.